हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. मी राणीताई तुमच्यासाठी न्यू न्यू पॅटर्न घेऊन आलेली आहे. पहा, सुंदर अशा काठपदर साड्यांचा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल झाला आहे. कॉटन साड्या पहा, मी नेहमी बोलत असते व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन आणले. आणि जी लिंबू साडी होती पहा, लिंबू साडीचा पण स्टॉक भरपूर अवेलेबल झाला आहे. प्लेन साडी सध्या ट्रेंडिंग आहे. तर इकडे बघा काठपदर साड्या, छान अशा काठपदर साड्या पण आल्यात आपल्याकडे. आणि जी साडी सेल होणार आहे तिची पण व्हिडिओ मिळणार आहे. आणि जरी सेल होतच असतात, जर कस्टमरला आमच्या वेळ नसेल तर मी तुमच्यासाठी दाखवणार आहे सुंदर अशी नथ पैठणी. हो का, इथं पहा 4 नंबरला आहे नथ पैठणी. तर नथ पैठणीचा पण आपल्याकडे माल अवेलेबल झालेला आहे. खूप सुंदर अशी नथ पैठणी दिसते आपल्याला. तर ती एक नथ पैठणी खोलून दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ सोडायची नाही आहे. आणि बघूया आजचा दिवस कसा जात आहे. आणि भरपूर जणांचे क्वेश्चन येतात, राणीताई तुमचं शॉपच आहे का, छोटंसं दुकान आहे का, घरातून करतात का? तर माझं मोठं शॉप आहे, सिदनकर गल्लीमध्ये आहे, काळकाई चौकमध्ये. आल्याच्या नंतर तुम्हाला सिदनकर गल्लीमध्ये यावं लागेल. तर पहा आपलं किती मोठं शॉप आहे. आणि हे आहे आमचं कस्टमर, थोडंसं दिसलंय, चेहरा दिसलाय. आणि हे कस्टमर श्रीगोंद्यामध्ये ओळखीचं आहे, कारण त्यांचंसुद्धा फुलाचं शॉप आहे. आहे का नाही मॅडम?
हो.
फुलं विक्री करतात आणि साडी घेतली. तर बघूया आपण खोलून कशी असणार आहे साडी. तर दाखव तू खोलून, आज माझा रोल नाही बरं. बघा आमचं कस्टमर साडी खोलून दाखवते. छान अशी साडी आहे आणि न्यू पॅटर्न आलता. ताईने व्हिडिओ पाहिली आणि त्यांना काय राहवलं नाही. <laughs> जमतंय जमतंय, माझ्यासारखं जमतंय.
ते का पहा.
मन बरं. कशी आली? छान साडी आली आहे, मस्त आहे. मी पण खरेदी केली आहे, तुम्ही पण या खरेदी.
कशी वाटली साडी? मला खूप आवडली. राणीताईंकडून घेतली मी साडी, मला खूप आवडली. मी व्हिडिओ पाहिला आणि साडी घ्यायला लगेच आले.
बघा.
कशी तुम्हाला आवडली का?
छान. छानच दिसते. तू पण छान दिसते आणि साडी पण छान दिसते.
हा ना? Okay, thank you.
तर ताईने घेतली साडी, मी थोडी खोलून दाखवते तुम्हाला कशी असणार आहे साडी. तर पहा, ताईनी पण साडी माझ्यासारखीच खांद्यावर टाकून पाहिली, कारण ताई कंटिन्यू व्हिडिओ पाहत असतात आणि तुम्हाला साडी आवडत असेल किंवा मागवायची असेल ऑनलाईन पण मागवू शकता. ताईचं सुद्धा फुलाचं शॉप आहे आणि फुलं म्हणजे नवरदेव नवरीचे सुद्धा हार वगैरे तयार करून देतात. छान असं शॉप आहे, भरपूर वर्षापासून करतात ते आपण. आणि जर ॲड्रेस नाही भेटला तुम्हाला तर ताईचं शॉप कुठे आहे? बोरा ज्वेलर्स, श्रीगोंद्यामध्ये आल्यानंतर काळकाई चौक, बोरा ज्वेलर्स शेजारी ताईचं शॉप आहे. त्यांना सुद्धा विचारू शकता, त्या ॲड्रेस देतील. आणि आपलं जे शॉप आहे काळकाई चौक सिदनकर गल्लीमध्ये. तर साडी पहा, न्यू साडी आलती आणि ताईंना राहवलं नाही, त्यांनी रेड कलरच्या साडीचा व्हिडिओ पाहिला होता आणि ही साडी खरेदी केलेली आहे. पहा, सुंदर अशी साडी.
जे व्हिडिओ पाहतात ते नेहमी येतच असतात खरेदीला, पण तुम्ही नवीन लोकांनी पण आलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. आणि माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, एक लाईक द्या आणि शेअर करा. तुम्ही शेअर केला तरच मला वाटेल की बाबा खरंच साड्या आवडतात आपल्याकडच्या. तर सुंदर अशा साड्या बघून घ्या. सुंदर अशा साड्या आमच्याकडे आहेत, पण ही साडी सेल झाली. मी बोललेच होते साडी सेल झाल्यानंतर तुम्हाला दाखवेल म्हणून. तर ही अशी साडी आहे, सुंदर असा पदर आहे आणि जवळून दाखव मॅडम. तर काठ पदर टाईप बघा, सुंदर असा काठ आलाय. छान अशी साडी, सॉफ्ट सूत शिफॉन कपडा आहे आणि डेली यूजला पण साडी जाणार आहे. चला तर ठीक आहे, बाय. तर पहा, मी बोलले होते तुम्हाला नथ पैठणी आपल्याला पाहिजे आहे. तर पहा नथ पैठणी काय सुपर्ब डुपर्ब आणि फार सुंदर आली आहे. तर आज मी न दिसतं तुम्हाला छान अशा साड्या बघायला भेटणार आहे आणि जी साडी आपली सेल होईल ती खोलली जाणार आहे, तुम्हाला पण माहिती आहे. तर मी म्हटलं कलर दाखवून घ्यावेत, अवेलेबल कलर कोणकोणते आहेत आपल्या साडीमध्ये. तर छान असे कलर बघून घ्या. येल्लो कलरला सुंदर असा मोरपंखी कॉम्बिनेशन आलेले. रामा ब्लू तर तुम्हाला माहितीच आहे, कधी पण ट्रेंडिंगच चालू असतो. तर हा पण पहा सुंदर असा राणी कलर आणि हा पण पहा छान असे कलर कॉम्बिनेशन आले हो. कलर सांगायची गरज नाही, तुमच्या समोरच कलरचा स्टॉक अवेलेबल आहे आणि खास करून संक्रांतीसाठी साड्या अवेलेबल आहेत हे तुम्हाला पण माहिती आहे पहा. आणि छान अशा साड्या आणि या प्रत्येक साडीला ब्रॉकेट ब्लाऊज पीस असणार आहे आणि काठ आगळा वेगळा आलाय, नेहमीचा चटई काठ असतो आणि साडी वेट पण नाही आहे साडीचं, अगदी हलकी फुलकी आहे. तर सेल झाल्यानंतर एक व्हिडिओ दाखवली जाणार आहे तुम्हाला तिची पण. सुंदर अशी साडी पाहून घ्या. आणि साडी खरेदी करताना साडीचा महत्त्वाचा असतो तो साडीचा पदर पहा, सुंदर असा काठ जवळून मी व्हिडिओ झूम करून घेत आहे. आणि व्हिडिओ जर आवडली तर नक्की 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 एक तरी लाईक तुमच्या सगळ्यांची हवे. व्ह्युअर जास्त आहेत पण लाईक मिळत नाही आणि मन कुठंतरी नाराज होतं की बाबा आपले व्हिडिओ आवडतात का नाही. तर व्हिडिओ आवडली तर नक्की नक्की एक लाईक द्यायची आहे. सुंदर असा पदर आलाय साडीला आणि ह्या साडीची सेलिंग फार कमी असणार आहे. ही साडी फक्त तुम्हाला मिळणार आहे 1500 रुपयाची साडी तुम्हाला 1300 रुपयामध्ये मिळणार आहे. सुंदर अशी नथ पैठणी बघा, ऑल वर्क नथ पैठणी अशी नथ असणार आहे, सुंदर युनिक नथ आहे. आणि हे पहा छान असं कलर कॅटलॉग.